Hello.
Sir, Prathmesh Lavate बोलताय का तुम्ही?
हां, प्रथमेश बोलतोय. कोण बोलताय तुम्ही?
मी बँकेमधून बोलतोय सर.
कोणत्या बँकेमधून?
I D F C बँकेमधून बोलतोय.
हां, बरं, बोला ना सर.
ते तुम्ही नुकतीच एक गाडी घेतली ना पल्सर?
हां, घेतली ना.
ते डाऊन पेमेंट तुम्ही पंचवीस हजार भरलेत, त्याचे हप्ते तटवलेत वाटतं तुम्ही.
सर, पण मी तुमची गाडी घेतली बरोबर आहे, पण मी गाडी रोख घेतली दीड लाख रुपयाला.
काय राव, इथे तर एक पण हप्ता भरलेला दाखवा ना तुम्ही, तर डाऊन पेमेंट पंचवीस हजार दिले ते.
नाही सर, हे तुमचं चुकीचं आहे. मी मी फक्त दीड लाख रुपये भरून रोखच गाडी घेतली आहे. असं कसं तुम्ही म्हणणार सर?
अहो नाही, मला शोरूममधनं फोन आला तसा.
नाही नाही, हे सर चुकीचं आहे ना आपलं. मी गाडी घेतली मान्य आहे, पण मी गाडी रोख घेतली आहे. मी हप्त्यावर वगैरे काय नाही घेतली.
अहो असं कसं बोलता तुम्ही सर?
अहो सर, तुम्ही एकदा तुमच्या कॅम्प्युटरला तुम्ही चेक करा, गाडी कोणी घेतली आणि किती पैसे भरलेत सर. असं कसं बोलता तुम्ही, सांगा बरं.
अहो तुम्ही प्रथमेश लवटेच बोलता ना पकालमधून?
हां, मी प्रथमेश बोलतोय, पण मी गाडी घेतली आहे, मी एवढं पण मान्य करतो, पण मी गाडी रोख घेतली आहे.
अहो नाही ना, तो शोरूमवाला काय खोटा बोलतो का?
शोरूमवाल्याचं मला काय घेणं देणं आहे, पण मी गाडी तर रोख घेतली ना.
अहो पण तुमचा हप्ता तटलेला आहे ना.
को कशाचे हप्ते? मी गाडी रोख घेतली, हप्ता तटाचा विषयच नाही ना.
गाडी पल्सरच घेतली ना, गाडी पल्सरच घेतली ना, M S T R B F J एकोणसाठ बासष्ट नंबर ना.
हो. हो. हो हो बरोबर आहे. मी गाडी घेतली, पल्सर घेतली, टू ट्वेंटी घेतली आहे, पण मी गाडी रोख घेतली ना. त्यामुळे हप्त्याचा काही विषयच येत नाही सर.
अहो पण इथं कसं दाखवतं तुमचं?
तुम्ही असं कसं बोलता?
अहो सर, तुमच्या आला इथं दाखवतं ना कॅम्प्युटरमध्ये.
अहो सर, हे चुकीचं आहे. मी गाडी घेतली, रोख घेतली. मी हप्त्याचा आता काय कुठं काय विषय सर? दीड लाख रुपयाला गाडी घेतली सर मी.
अहो अहो ना, तुम्हाला एक व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट टाकतो बघा ते.
सर, व्हॉट्सअपच्या स्क्रीनशॉटचा माझा काय विषय नाही, पण मी गाडी रोख घेतली सर, मला माहिती आहे ना.
अहो इथं नाही ना, इथं दाखवत नाही तुमचं डाऊन पेमेंट अजून जमा केलं नाही, हप्त्यावर गाडी घेतली.
सर, मी गाडी घेऊन आता दीड महिना झाले.
आता तुम्हाला काय सांगतो, तुम तुम्ही जर डाऊन पेमेंट नाही दिले ना तर लोक तुमची गाडी नेताल बघा, पुन्हा काय आम्हाला सांगू नका ते शोरूमवाले घेऊन गेले तर.
कोणते लोक? कोणते लोक? त्या लोकांचा आणि माझा काय विषय? कोणते लोक म्हणता तुम्ही?
अहो शोरूमवाले म्हणतो मी.
अहो पण सर, मी तुमच्याकडून गाडी रोख पैशाने घेतली सर. तुम्ही असं कसं बोलता?
अहो शोरूमवाले मला काय खोटे सांगता का बे?
अहो सर, हे चुकीचं आहे ना तुमचं. मी गाडी घेतली, रोख घेतली गाडी, पण असं होऊ शकत नाही ना गाडीचा हप्ता तटलाय वगैरे असं काय.
बरं, तुम्हाला एक ओ टी पी येईल, ते थोडं सांगता का?
नाही नाही, मी ओ टी पी नाही सांगू शकत. कोणता ओ टी पी?
तुम्हाला एक आता येईल की बघा तो.
कोणता, कसा, कसला सुद्धा O T P?
O T P कसला असतो माहीत नाही का? सहा अंकी असतो ना.
सहा अंकी ओ टी पी कोणता सहा अंकी? माझ्या तर मोबाईलला दहा अंकी नंबर आहे.
अहो तुमचं आता गाडीचं गाडीचा हप्ता तुम्ही दिलेच म्हणता ना, इथे टाकावं लागतं ना ओ टी पी.
सहा अंकी ओ टी पी असू शकत नाही. अहो सर, पण माझा तर मोबाईल नंबर दहा अंकी आहे. ओ टी पी सहा अंकी कसा असू शकतो?
अहो तुम्ही असं कसं बोलू शकता हो? तुम्हाला ओ टी पी माहीत नाही म्हणजे अवघड आहे.
कोणता ओ टी पी सर?
अहो तुम्हाला जे आता आलाय ना मोबाईलला.
अहो सर, माझा मोबाईल नंबर दहा अंकी आहे, सहा अंकी कसं मी तुम्हाला सांगणार?
अहो मॅसेज म्हणतो, ओ टी पी आलाय का बघा की.
मेसेज ते कुठे बघायचा असतो?
तो कुठं म्हणजे तुम्हाला माहीत नाही का साधं सुद्धा?
माझ्या फोनवर मेसेज वगैरे काय येत नाही. माझ्याकडे सॅमसंग मोबाईल आहे लहान.
सॅमसंग मोबाईल लहान?
सॅमसंग नाही, सॅमसुंग सॅमसुंग.
सॅमसंग
हां, सॅमसंग मोबाईल आहे. ते ओ टी पी काय असतं सर?
ओ टी पी अहो तुमच्या ह्याला जे होतं ना मोबाईलला.
अहो sir, O T P O T P मी तुम्हाला तेच विचारतोय, ओ टी पी म्हणजे काय असतं सर? तुम्ही सहा अंकी म्हणताय, पण माझा माझ्याकडे दहा अंकी मोबाईल नंबर आहे. सांगू सर तुम्हाला मोबाईल नंबर?
अहो मोबाईल नंबर नाही हो, ओ टी पी पाहिजे, ओ टी पी सर.
अहो सर, तुम्ही ओ टी पी कशाबद्दल बोलताय सर? मला काय ते ओ टी पीच कळत नाही. माझ्याकडे बारका सॅमसंगचा मोबाईल आहे सर. ओ टी पी काय असतं सर ते?
अहो ऐका ना तुम्ही सर, तुमचे तुमचे पल्सरचे हप्ते तुम्ही दिलेत म्हणताना रोख घेतली ना गाडी.
हां, रोख घेतली, बरोबर आहे की.
अहो इथं ती <clears throat> clear करण्यासाठी पाहिजे हो.
अहो सर, पण ते ओ टी पी काय असतं तेच मी तुम्हाला विचारतोय ना.
अहो तुमच्या त्या वर स्क्रीनवर आला असेल की सांग की ओ टी पी हो.
सर, सांग की कसं येणार सर? माझा मोबाईल नंबर तर दहा अंकी आहे ना.
अहो मी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर नाही हो विचारत.
मग तुम्ही काय विचारताय? ओ टी पी को कसला असतो ते विचारतोय मी तुम्हाला.
ओ टी पी मी एक पाठवला की बघा राव.
अहो सर, आला नाही अजून ओ टी पी. असं कसं तुम्ही बोलताय सांगा बरं.
अहो तुमच्या बँकेत आता ते जमा करायचे आहेत ना डाऊन पेमेंट, ते तुम्ही दिले तर म्हणता ना.
हां सर, पण मी रोख गाडी घेतली, पण आता त्याचा काय विषय आहे सर हे मी म्हणतो ना. तुम्ही सर असं कसं बोलता बरं मागापासून, मला तेच काय समजेना आहे.
अहो ते मला बँकेत बँकेत सांगावं लागेल ना शोरूममध्ये तुम्ही घेतले ते.
शोरूममध्ये काय?
शोरूममधून गाडी घेतली ती जमा कराय रोख पेमेंट दिलं ते ना तुम्ही, ते बँकेत जमा करतो ना.
हां सर, मी ते पेमेंट रोख भरले तर तुमच्या काउंटरवर रोख भरले. माझा एक लहान भाऊ आहे, त्याला घेऊन आलो होतो मी सर. असं पण विषय नाही की मी एकटा आलो होतो, प्रूफ पण आहे सर माझ्याकडं. मी एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आलो होतो सर.
अहो अहो तुमचं तुमचं खरं आहे सगळं, त्यासाठी मी तुम्हाला ओ टी पी मागितो हो.
अहो सर, मी तेच तुम्हाला म्हणतोय, ओ टी पी म्हणजे काय असतं सर ते तेच मला काय समजेना ना मगापासून.
अहो सांग की नंबर येतो तुमच्यापाशी.
बर, सांग की नंबर कोणता कोणता येतो पण ते?
हा कोणता ते मला माहीत नाही, अंक येतात सहा, ते मला तुम्ही सांगू शकता का सर?
अहो सर, मी ते तुम्हाला कसं सांगणार ओ टी पी? माझ्याकडे बारका लहान सॅमसंगचा मोबाईल आहे, त्यामुळे त्याच्यावर काय ओ टी पी मेसेज वगैरे तसलं काय अजूनपर्यंत आलेलं पण नाही.
अहो मी पाठवलंय ना आता.
अहो सर, नाही आला. तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवू का माझ्या फोनचा सॅमसंगचा?
स्क्रीनशॉट पाठवून काय करता, मी इथं पाठवलंय ना.
अहो सर, पण अजून ते आलंच नाही तर मी तुम्हाला सांगू कसं?
अहो सांगा आलाय, मला मेसेज आला नाही तुम्हाला ओ टी पी आला म्हणून.
अहो सर, एक मॅसेज आला गे अठ्ठ्याण्णव साठ दोन बोकडे एक पाट, पण ते सांगू का तुम्हाला?
अहो तसं असतं का अठ्ठ्याण्णव साठ दोन इकडे बघ पाच काय राव बोलता तुम्ही?
अहो मग आता इथं काय एक ओ टी पी पण नाही आला सर, तुम्ही असं कसं म्हणता सांगा बरं?
अहो मी पाठवलाय ना आता.
अहो सर, ते ओ टी पी नाही आलाच नाही सर, तुम्हाला काय सांगू सांगा बरं?
काय राव तुम्ही बी काय पण बोलता.
सर आलाच नाही ओ टी पी. वाटलं तर पैसे माझे माझे द्या ना, तुम्ही गाडी घेऊन जावा माघारी, पण असलं मला काय ओ टी पी हे काय असलं काय मला सांगू नका तुम्ही. राव मी एवढं देऊन तुम्हाला जीव तोडून सांगतो Sir.
तसलं काय नाही, तुम्ही तुम्ही एक शेतकरी ना. Hello hello sir.
sir दोन मिनटं ऐका सर, मी तुम्हाला एवढं मागापासून जीव तोडून सांगालो सर, मी दीड लाख रुपये कॅश पेमेंटनं गाडी घेतली सर, त्याचा हप्ता कशाचा हे मी विचारतोय ना.
अहो हप्ता म्हणजे तुम्ही ते क्लिअर केलं नाही, शोरूमवाल्यांनी मला सांगितले ते फोन करून त्यांना सांगा म्हणून.
अहो सर, मी तुम्हाला तेच मी मागापासून म्हणालो आहे, ती शोरूमवाल्यांची चूक आहे ना, त्यात माझी काय चूक आहे सांगा बरं सर.
आता तुम्हाला तर काय माहिती आहे, शोरूमवाल्यांना तुम्ही विचार ना, मला तर सांगितले तुमच्याकडून इथे हे करायला जमा करून घ्यायला.
सर मला शोरूमवाल्यांचा तुम्ही नंबर पाठवता का?
नंबर पाठवू का?
हां, नंबर मला स- पाठवा वाटलंच तर. बोलतो मग मी शोरूमवाल्यांसोबत.
हो का?
हां हां सर, मला नंबर पाठवा, मग मी त्यांना फोन लावून विचारतो कशाचा हप्ता कशाचं काय सर, त्यांना सगळं विचारतो, त्यांना माहिती आहे सर.
बर.
हां, दीड महिना झाला सर मी गाडी घेऊन, मग हप्ता भरायचा असता तर मग मी एक महिना एवढा झाल्यावर मग पाच तारखेचा हप्ता, मग आज पंधरा तारीख आहे, मग मी पाच तारखेचा हप्ता भरला असता ना सर.
अहो ते राहू द्या, मी काय म्हणतो मला ओ टी पी सांगा, इथं माहिती मी करतो, त्या शोरूमवाल्यांना काय लावायची गरज नाही फोन.
अहो सर, ओ टी पी काय असतं तेच मी तुम्हाला मागापासून विचारतो आहे.
अहो मगापासून तेच तर सांगतो ना मी, सांग की ओ टी पी असतो ते.
सर तुम्ही मला शोरूमवाल्यांचा नंबर द्या सर.
अहो तसा देता येत नाही ना, तुम्ही शोरूमवाल्यांकडून घ्या, घेतला नाही का नंबर?
शोरूमवाल्यांनी त्यांचा नंबर दिला नाही, कार्ड दिले पण त्या कार्डावर नंबर नाही ना त्यांचा.
मग असं कसं कार्ड घेऊन आला तुम्ही हो?
बरं आला एक मेसेज देऊ का?
हा सांगा की.
एक्क्याऐंशी
एक्क्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी पंचावन्न. हाच का?
अहो हा तर वेगळा नंबर आहे, होत नाही की इथे.
अहो सर, हाच आहे ओ टी पी सर. आलाय आता, आता जस्ट जे आता जस्ट सर मला वर ओ टी पी पडला म्हणून मी तुम्हाला दिला.
सर हो राव डबल. बरं डबल एकदा पाठवतो बघा बरं.
हां, पाठवा बरं.
हा बघा बरं, आला का पाठवला तुम्हाला?
एक मिनट हा.
हा बघा बरं
अन आलाय आलाय सर ओ टी पी.
आला का सांगता का?
पंचावन्न
हा
बेचाळीस
बेचाळीस
अठ्ठ्याऐंशी.
आठ. तर सर धन्यवाद, तुमच्या बँकेतून दोन हजार रुपये कट झालेले आहेत. धन्यवाद. इथे मी कॉल कट ठेवतो. बाय बाय, धन्यवाद.
ओ.